तर निश्चितरित्या आपल्या जीवनामधले महत् पाप नाहीसे झाल्याशिवाय राहत नाही. इतकं सामर्थ्य आणि शक्ती संतांच्या कृपेमध्ये, सानिध्यामध्ये आहे. आता प्रश्न असा आहे की बा गुरुमंत्र काय घ्यावा? आपल्याकडे आता सगळे आमचे युवा आहेत, वयस्कर माणसं आहेत आणि त्यातल्या त्यात सगळे पाटील कंपनी आहेत, इतरत्रही सगळे आहेत. पण आपल्याकडे गैरसमज निर्माण केलेला आहे की सगळं झाल्यानंतर गुरुमंत्र घेतलं पाहिजे. नेमकं सगळं झाल्यानंतर कधी घ्यावं? वय झाल्यानंतर का दातं पडल्यानंतर का कानाला ऐकू येईना गेल्यानंतर का डोक्यावरचा ताबा सुटल्यानंतर गुरुमंत्र घ्यावं, हा आपण विचार केला पाहिजे. नाही महाराज, आमचं आता वयच झालं नाही. म्हणजे नेमकं तुम्ही भगवंताच्या भक्तीसाठी वयाची मर्यादा काय लावलेली आहे याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कारण आज आपल्या गावामध्ये अनेक सप्ते होत असतात आणि सप्त्याच्या माध्यमातून आपण अनेक चिंतनं कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून आपण ऐकत असतो. तर मला असं वाटतं की बाबा का गुरुमंत्र घ्यावा? मोबाईल नवीन घेतल्यानंतर आपण कव्हर लावतो का जुनं झाल्यानंतर कव्हर लावतो? तुम्ही सांगा, नवीन घेतल्यावर लावतो की जुनं झाल्यावर लावतो?
नवीन घेतली.
त्याच्यावर ग्लास कधी लावता आपण? नवीन घेतल्यावर लावता की जुनं झाल्यावर लावता?
नवीन.
जुन्याचं महत्व जास्त आहे की नवीनचं महत्व जास्त आहे? आपण एक विचार करायला, एक लॉजिकली विचार करू आपण.
नवीन.
इन्व्हेस्टमेंट कधी करावं? जेव्हा त्या प्रॉपर्टीचा भाव चढत आहे असं आपल्याला वाटलं त्यावेळेस जर आपण इन्व्हेस्टमेंट केलं तर ती प्रॉपर्टी आणखी चार पैसे वाढून येईल. आणि एखादी पाण्यात जाणारी जमीन किंवा एखादी तळ्यात जाणारी जमीन जर आपण घेतलं तर त्या प्रॉपर्टीचा भाव आहे का? आजच्या काळामध्ये भाव येऊ लागला, पण गॅरंटी आहे का त्या भावाची? कारण आता आमच्याकडं मुक्रमाबाद सर्कलमध्ये बऱ्याच जमिनी जात आहेत, घरे जात आहेत. चार पैसे आधी भेटले, पुन्हा कोर्टात वकिलाला लावून पुन्हा भांडणं करून पुन्हा चार पैसे भेटत आहेत. तर सांगण्यामागचा उद्देश एक आहे की बाबा ज्यावेळेस आपण मोबाईल नवीन घेतलो त्यावेळेस आपण कव्हर लावतो, वर ग्लास लावतो. एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा एखादा विद्वान व्यक्ती येत असतो. कव्हर का लावावं, ग्लास का लावावा? आपल्या हातावर आपला विश्वास नाही का? आपल्या हातामध्ये एवढं सामर्थ्य नाही का? शक्ती नाही का? आपल्या हातामध्ये शक्ती आहे, आपल्या अंगाचं वजनही चांगलं आहे, बऱ्यापैकी आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये तेवढी ताकद आहे की आपण ते मोबाईल सहज धरू शकतो. तरी सुद्धा का लावत असतो? यदा कदाचित जर मोबाईल खाली पडला तर फुटून जाऊ नये, यदा कदाचित काही क्रॅशेस वगैरे त्या ग्लासवर पडू नये. कारण ग्लासवर क्रॅश क्रॅशेस जर पडले तर ते वरचं जे पॅड आहे मोबाईलचं, टच पॅड, ते खराब झाल्यानंतर त्या मोबाईलच्या किमतीच्या पन्नास टक्क्यापर्यंत त्याचा खर्च येत असतो. कोणताही मोबाईल घ्या, आठ हजारचा घ्या की दोन लाखाचा घ्या, पण त्या गोष्टीसाठी आपण जी एवढी काळजी करत असतो तर मग मला असं वाटलं एखादा विद्वान त्या क्षेत्रामधला येतो की तुमच्या मोबाईलमध्ये कुठले व्हायरस येऊ नये म्हणजे अँटीव्हायरस तुम्ही त्याच्यामध्ये टाका, म्हणजे ते त्याचं काम करत राहील आणि मोबाईलमध्ये कुठलेही व्हायरस येणार नाही आणि व्हायरस आल्यानंतर तुमचा मोबाईल हँग पडणार नाही किंवा खराब होणार नाही. जर आपण दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, एक लाख रुपयाच्या मोबाईलची एवढी काळजी घेत असतो तर भगवंतानं जो आपल्याला अमूल्य देह प्राप्त करून दिलेला आहे, मनुष्य जन्म हा सहजासहजी मिळालेला आहे का? लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरल्यानंतर हा मनुष्य देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. मग प्राप्त झालेल्या या मनुष्य देहामध्ये जर आल्यानंतर आपल्याला, कारण गर्भीची यातना, मज भोगी नारायणा, कारण एवढी यातना असतात गर्भामध्ये, ते सांगण्याची आवश्यकता नाही. मग एवढी यातना भोगल्यानंतर सुद्धा जर आपण भगवंताचं नामचिंतन करत नसाल तर आपल्या जीवनाला काही अर्थ आहे का? हा एक त्यातला मूळ मुद्दा. दुसरा मुद्दा असा की बाबा जसं अँटीव्हायरस त्या मोबाईलमध्ये कुठलेही व्हायरस येऊ देत नाही, एवढं विश्वासानं तो व्यक्ती सांगितल्यानंतर आपण ऐकतो आणि मोबाईलमध्ये अँटीव्हायरस टाकून घेतो आणि आपल्याला आता निश्चिंत वाटतंय की आता आमच्या मोबाईलला काही धोका नाही. आणि तो धोकाही नसतो, कारण हा मोबाईल निर्माण कोण केलेला आहे? तर मानवानं निर्माण केलेला हा मोबाईल आहे. फार काही ह्याची सुद्धा म्हणजे फार काही जुनी परंपरा आहे का? अजिबात नाही, पण नवीन काळामध्ये आहे. मग मला असं वाटतं बा अनंत काळापासून चालत आलेली परंपरा, संत महात्म्यांनी सांगितलेली परंपरा आणि संत महात्म्यांनी ज्या भगवंताची श्रद्धायुक्त अंतःकरणानं त्या भगवंताचं आपण नामचिंतन संतांच्या मुखारविंदातून आपण घेतल्यानंतर आपल्यावर होणारी कृपादृष्टी त्याचा आपण विचार करायला पाहिजे की नाही, असं मला वाटतं. कारण आपल्याकडं कसं आहे की सगळं जुनं झाल्यानंतर आता सुद्धा गुरुमंत्र घेतले, आपण त्यांच्याबद्दल बोलत नाही, नाहीतर तुम्ही लगेच पर्सनली घेऊ नका. किती माणसं वयस्कर होते आणि किती यंग होते. आज आपण विचार करायला करायचा झाला तर आज वयाच्या साठाव्या वर्षी त्यांना गुरुमंत्र घ्यावा वाटला, हे महाराजांचं महत् भाग्य आहे. गुरूंचंच भाग्य आहे, शिष्याचं अजिबात भाग्यच नाही. कारण असे ऐकायला न येणारे, दात नसलेले, राम म्हणत शा निघते, श्याम म्हणत का निघते, अशी अवस्था असताना आपण गुरुमंत्र घेतो. हे गुरूंचं भाग्य, असे शिष्य सुद्धा भेटणार. साधे सुद्धा भाग्य नाही, ते गुरूंचं महत् भाग्य आहे. कारण कसं आहे की आजकाल परखड बोलायला गेले की लोकांना लागल्या जातं, पण ते चांगल्या शृंगारिक भाषेतून बोलल्यानंतर ते लोकांना लागत नाही. का तुम्हाला दुर्भाग्य म्हणण्यापेक्षा आपलंच भाग्य म्हणणं चांगली गोष्ट आहे ना. कारण बऱ्याच वेळेस कसं आहे की गंड शिष्य घटणं सुद्धा गुरूंचं भाग्य आहे. तसं आज मला असं वाटतं बाबा का भक्ती मार्गाची आवश्यकता आहे, का भगवंताच्या नामचिंतनाची आवश्यकता आहे, तर ह्याचा जर आपण बारकाईने विचार करायचा झाला तर झाडाला आपण वय झाल्यानंतर कट करत असतो, कुठल्याही झाडाला एक लिमिटच्या नंतर.
आणि लहानपणी त्याला खत बीज घालून त्याला वाढवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. भक्ती मार्ग सुद्धा असाच आहे. आणि संतांच्या मुखारविंदातून गुरुमंत्र जितक्या लहानपणी आपण घेऊ तितकं हे आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. पण आपल्याकडं असं काय वाटतंय लोकांना की आम्ही गुरुमंत्र घेतलो म्हणजे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं बंधन यायला सुरुवात झाली. पण बैलाच्या गळ्यामध्ये नाकामध्ये व्यसन घातलं तरी काही बंधन आले का? आले का? अजिबात आले नाही. आले नाहीत का? आले नाहीत का? आलेत की नाही? आलेत. कसे आले? ज्यावेळेस बैल एखाद्या वेळेस जर वेगळ्या मार्गाने जात असेल तर आपण ते कासरा वळल्याबरोबर बैल ताशीमध्ये जायला सुरुवात करत असतो. आता प्रश्न असा आहे की शब्दशः अर्थ आणि अर्थशः शब्द घ्यायला सुरुवात करा तुम्ही, कारण बैल हा जरी शब्द आपण इथं वापरला असेल तर प्रत्येक ठिकाणी भावना महत्वाची आहे असं मला वाटतं. आणि भक्ती मार्गामध्ये जेवढ्या कमी वयामध्ये जर आपण गुरुमंत्र घेतलो तर निश्चितरित्या आपल्याला बेनिफिट हे भेटल्याशिवाय राहत नाही. कारण एक आहे की जेवढ्या लहानपणी आपण जर गुरुमंत्र घेतलो तो व्यक्ती साधक आणि साधनेच्या माध्यमातून परावृत्त जे काही गोष्टी आहेत, वाईट व्यसन वगैरे, त्याच्यापासून परावृत्त स्वतःहून व्हायला सुरुवात करत असतो. आणि व्यसन आहे म्हणून गुरुमंत्र जे घ्यायचे टाळतात लोक, मला असं वाटते की त्यांचा त्यांच्या मनावर विश्वास नाही, त्यांना त्यांच्या डोक्यावर कंट्रोल नाही असं आपण म्हणावं लागेल, किंवा त्यांच्या संगतीचा परिणाम की आम्हाला माझ्या संगतीमध्ये असणारे लोक मला त्याच्यावर कंट्रोल करू देणार नाही असं त्यांना वाटत असेल. तर मला असं वाटतं बा भक्ती मार्गामध्ये गंगा तर पवित्रच आहे, पण त्या पवित्र असणाऱ्या गंगेमध्ये अनेक नदी जातात, होळं जातात, अनेक ठिकाणच्या. आज गोदावरी पवित्र आहे ना आपल्या सगळ्यांसाठी. पवित्र असताना सुद्धा त्या गोदावरी नदीमध्ये अनेक काय काय जातात ते तुम्हाला पण माहीत आहे. पण दशहराच्या निमित्ताने आपण सगळेजण गोदावरीमध्ये स्नान करत असतो. तसं मला एक असं वाटतं की बाबा त्या गोदावरीमध्ये गेल्यानंतर सगळं पवित्र होत असते. तसं भक्ती मार्गामध्ये आल्यानंतर, भगवंताच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर, संतांच्या कृपादृष्टीच्या माध्यमातून त्या साधकाचं जीवन हे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आता प्रश्न असा आहे की बाबा टाइम पिरियड आपण दोन वर्षाचा धरू किंवा तीन वर्षाचा धरू. सामान्यतः डिग्री ही तीन ते चार वर्षामध्ये कंप्लीट होत असते, काही डिग्र्या दोन वर्षात होतात. आता नवीन फॅशन निघाले की तीन महिन्यामध्ये सहा महिन्याचे कोर्स आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्याला स्किल डेव्हलपमेंट असा शब्द वापरलेला आहे. कारण कसं आहे की आता आम्ही महाराज लोक आहोत, आमचे जरा कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने आहेत, आमच्यासारख्यांची संगत आणि आमच्या सहवासामध्ये सगळ्यात जास्त कोण आहे ते इंजिनियर डॉक्टर लोक असल्यामुळं आमचे जरा अवघड आहे. काही गोष्टी इंग्रजी, काही गोष्टी मराठी, काही गोष्टी हिंदी, असं कम्पॅरिझनमध्ये बोलत असताना बऱ्याच वेळेस समस्या निर्माण होत असतात. आता बऱ्याच जणांना असं वाटलं असेल बुवा महाराजांनी डायरेक्ट मोबाईलवर गेलेले आहेत, पण जे लोकांच्या हातात आहे आणि हृदयाच्या जवळ कोण आहे, तर परमात्म्यापेक्षाही हृदयाच्या जवळ प्रत्येकाच्या मोबाईल आहे. आहे की नाही? वरच्या खिशामध्ये आमच्या हनुमान डाकोरेंच्या सुद्धा खिशामध्ये मोबाईल आहे, वय झालं तरी. आणि आज एकही म्हातारा रिकामा नाही की पटापट मोबाईल बघण्यावर आहे. म्हणजे अशी आजच्या काळाची ही आवड आहे, किंवा आता वेळ जात नाही म्हणून, किंवा विरंगुळ्यासाठी म्हणा, किंवा ज्ञान प्राप्त करण्यासाठी बघण्याचा दृष्टिकोन जसं जसं आपण बदलत जाऊ तसं तसं आपल्याला ते त्या गोष्टीमध्ये दिसायला लागतं. मला असं वाटतं बा आपल्याकडे एक पद्धत आहे की आपण पॉझिटिव्ह पाहण्यापेक्षा निगेटिव्ह गोष्टी पाहत असतो. प्रत्येकाचीच ती गोष्ट आहे. एखादं सुंदर घर जरी बांधलं तर सगळं असून जरी एखादी टिकली जर कुठं त्या माता बहिणी तिथं लावून ठेवली असेल, मुद्दामून नाही, चुकून एखाद्याच लागली असेल, तर येणारा प्रत्येक माणूस तिथं काळा डाग पडलाय, तिथं काळा डाग पडलाय असं म्हणत असतात. तसं अध्यात्मामध्ये येणारे सर्वच सद्भक्त उच्च कोटीचे परमभक्त होतील असं नाही. एखादा व्यक्ती ट्रॅक सोडले, मार्ग सोडले, पण आपल्याला काय वाटतं, तो मार्ग सोडला, तो मार्ग सोडला, आज त्यांना सोडू दे, पण तू तरी कर ना, त्याचं काय देणं घेणं. पण मला असं वाटतं निगेटिव्ह पेक्षा पॉझिटिव्ह विचार करण्याचा आपल्याकडे जास्त मानसिकता बनली पाहिजे. एखाद्या व्यक्तीनं माळा घातला, सगळं झाल्यानंतर माळा घालून कोणता दिवा लावणार आहे? कोण म्हणते असं? सोबत राहणारे चार माणसं म्हणतात, अरे वा छान केलास, आता काय आता का होईना तू सुधारण्याचा प्रयत्न करत आहे, भक्ती मार्गामध्ये जात आहे, वा तुझ्या हातून चांगलं कार्य झालं वा, आणि तुझ्यामुळं आमचं सुद्धा असंच माळ घालण्याची आमच्या मनामध्ये सुद्धा सद्बुद्धी प्राप्त व्हावं आणि भगवंताच्या चरणी आमच्यासाठी प्रार्थना कर. असं आपल्याकडे किती लोक म्हणतात बरं? कोणीच म्हणत नाही. काय ठेवलास माळ, काय गरज होती? म्हणजे सगळे आपल्याकडे निगेटिव्ह गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करण्याची आपली मानसिकता असते. आणि ह्या सगळ्या घराण्यामध्ये एकच आहे की ज्यावेळेस आपण भक्ती मार्गामध्ये येऊ तर निश्चितरित्या मला असं वाटतं किंवा साधूच्या संगतीमध्ये आल्यानंतर आपल्यावर भगवंताची कृपादृष्टी प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि ते प्राप्त करण्यासाठी हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि नरदेहाच्या प्राप्त झाल्यानंतर चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर आपल्याला प्राप्त झालेला आहे. आता आपल्याला मोक्ष प्राप्त करून घ्यायचा आहे का पुन्हा या नरकामध्ये जायचं हे आपण ठरवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं बाबा साधूच्या संगतीमध्ये आल्यानंतर आपल्याला भगवंताची प्राप्ती ही होत असते. पण प्रश्न असा आहे की बाबा बरेच विद्वान लोक आहेत, प्रत्येकांना असं वाटतं की आता नामदेवरायांचा एक अभंग आहे, संतापाई माथा ठेवीता सद्भावे तेने देवे भेटे आपोआप, असं नामदेवरायांनी सांगितलेलं आहे. आता आपण दोन संतांचं उदाहरण घेतलं, एकनाथ महाराजांचं उदाहरण घेतलं आणि संत नामदेवरायांचं उदाहरण घेतलं. आणि एक गोष्ट अशी आहे की जीवनामध्ये जर तुम्हाला परिवर्तन घ्यायचं असेल तर एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे वा किती जरी काही झालं तर जोपर्यंत तुम्ही त्या ओवीचं चिंतन मनन सतत करणार नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये बीजांकुरित भक्तीचा भक्तीचं होणार नाही.
म्हणून मला असं वाटतं बाबा ज्यावेळेस नामदेवरायांसारखे संत जर म्हणत असतील तर संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने देवे भेटे आपोआप, तर मग मला असं वाटतं बाबा आपण सुद्धा संतांच्या चरणारविंदावर नतमस्तक झालं पाहिजे. आता प्रश्न असा आहे की बाबा नामदेवरायांनाच का असं वाटलं? आता आपण बऱ्यापैकी सगळ्यांना चरित्र माहीत असेल असं आपण गृहीत धरू. माहीत नसेल म्हणणंही महाराजांना अवघड आहे, कारण सगळ्या सिरियल आजकाल टीव्हीवर कंटिन्यू चालू आहे. त्याच्यामुळे नामदेवरायांच्या जीवनामधला हा प्रसंग आहे की नामदेवरायांना संत आधी भेटले की भगवंत आधी भेटले, हा एक प्रश्न आहे. कोण भेटला आधी नामदेवरायांना?
देव देव.
देव भेटला. मग नामदेवरायांना देव भेटल्यानंतर नामदेवरायांनी असा अभंग लिहावा का? हा प्रश्न गमतीशीर आहे ना की नामदेवरायांना लिहायची गरज काय पडली की संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने देवे भेटे आपोआप. मग लिहायची काय गरज होती? ज्यांना देव भेटला होता, ज्यांच्या हातचं देव खात होता, ज्यांच्यासोबत भगवंत खेळत होते आणि भगवंताच्या जागेवर नामदेवरायांना उभा टाकून भगवंत फिरायला जात होते, ज्यांचं इतकं सामर्थ्य आहे, इतकी शक्ती आहे किंवा इतकी पोच आहे, त्या माणसांनी असं म्हणावं का? एखाद्या माणसाची जर आमदारासोबतची पोच असेल तर एखाद्या व्यक्तीनं म्हणलं नाही आमदाराच्या ड्रायव्हर सोबत माझी पोच आहे म्हणणं रास्त राहील का? पण एखाद्या माणसानं जर म्हणलं की आमदारापर्यंत जायचं असेल तर आधी आमदाराच्या पीएला समाधान करणं भाग आहे. एक आपल्या आजच्या नवीन काळाप्रमाणे जर आपण दृष्टांत घ्यायचा विचार केला तर काय आहे, तर असंच आहे ना. किती जरी आमदार काम करतो म्हणला आणि आमदार आपला जरी असला तर आमदाराच्या पीए शिवाय पर्याय आहे का कुठल्या एखाद्या कामाची? अजिबात पर्याय. एखाद्या ऑफिसमध्ये जरी गेला तरी पर्याय आहे का? शेत आपलं आहे, सातबारा आपला आहे, पण बोजा चढवताना बँक पैसे द्यायला तयार आहे, पण एवढं सगळं चढवताना सुद्धा काय म्हणते, त्याच्यावर बोजा टाकून आणा आधी तलाट्याकडून, म्हणते की म्हणत नाही. तसं सगळं असताना सुद्धा नामदेवरायांना असं का वाटलं किंवा संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने देवे भेटे आपण? कारण ज्यावेळेस नामदेवराय अनेक संतांच्या मांदियाळीमध्ये बसले होते त्यावेळेस गोरोबा काकांनी, कारण वार वारकरी संप्रदायामध्ये हा एक प्रकार आहे की सकळासे येथे आहे अधिकार, कलियुगे उद्धार हरीच्या नावे. कारण या कलियुगामध्ये जर तुम्हाला मोक्षप्राप्ती करून घ्यायची असेल, स्वतःचा जीवाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर आपल्याला भगवंताच्या मार्गाशिवाय पर्याय. मग ते भगवंताचं नामचिंतन कोणतंही असो. आणि वारकरी संप्रदायाने कधीही कुठल्याही संप्रदायाबद्दल भेद व्यक्त केला नाही किंवा दाखवला नाही आणि केला पण नाही.
कारण एक आहे की जसं नाकाची आवश्यकता आहे, जसं डोळ्यांची आवश्यकता आहे, एखादा डोळा कमी झाला तर जमेल का आपल्याला? जमणार नाही. एखादा कान कमी झाला तरी जमल का आपल्याला? जमणार नाही. दहा बोट, अकरावं बोट आलं तरी प्रॉब्लेम आहे आणि नऊ बोट झालं तरी प्रॉब्लेम आहे. तसं भक्ती मार्गामध्ये सर्व देवी देवतांचं वास्तव्य आहे, सामर्थ्य आहे आणि ज्याची प्रत्येकाची आपापली एक वेगळी कार्यक्षेत्र आहे. जसं ज्या पद्धतीनं आपल्या या मृत्यूलोकामध्ये एक सिस्टीम लावलेली आहे, चपराशी आहे, क्लार्क आहे, नायब तहसीलदार आहे, तहसीलदार आहे, पुन्हा त्याच्यावरचे कोणते कोणते पद आहेत, असे अनेक पदं शेवटी जिल्ह्याचा कलेक्टर बॉस आहे. तिकडल्या भागामधून गेलो तर पोलीसमध्ये काय, खालचा कोणता कॉन्स्टेबल, जमादार काय, त्याच्यामध्ये आणखीन त्याच्यानंतर P I, P S I, त्याच्यानंतर एस पी, I जी, आता पुन्हा डी I जी, अशी वेगवेगळी पदं आहेत. त्याच पद्धतीनं जर आपण विचार करायचा झाला तर या कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं करत असताना भक्तीमध्ये सुद्धा आपले हे सगळं असून सुद्धा मला असं वाटतं की बाबा जर सर्वसामान्य त्याच्यामध्ये जर हा प्रकार असेल तर भगवंताच्या नामचिंतनामध्ये हा सुद्धा प्रकार आहे. तसं अनेक संतांच्या सहवासामध्ये असल्यानंतर नामदेवरायांनी, गोरोबा काकांनी या ठिकाणी सगळ्या संतांचे मडके तपासायला लागले. आता भक्तीमध्ये मडका हा शब्द डोक्याला वापरलेला आहे. डोकं भाजणं हा शब्दशः अर्थ वेगळा आहे आणि अर्थशः बोध घेणं वेगळा आहे. ज्यावेळेस आपण संतांच्या वचनाच्या माध्यमातून मुखारविंदातून आपण एखादी दीक्षा घेतो, गुरुमंत्र घेतो, त्यावेळेस ते मडकं भाजल्या जाते आणि त्या मडकावर त्या मडक्यावर आणि बिना भाजलेलं मडकं हे लवकर पाण्यामध्ये विगळून जाते आणि भाजलेलं मडकं हे काही केलं तर खापर तसंच राहतं, किती जरी चुरा केलो ते तसंच शिल्लक राहतं. त्यामुळं मला असं वाटतं बाबा भक्ती मार्गामध्ये तपासण्याचा अधिकार हे गोरोबा काकांना दिलेला आहे. आणि हे करत असताना संत महात्म्यामध्ये कधीही जातीपातीचा विचार आला नाही. आचरणाचा विचार येणं स्वाभाविक आहे. मी शुद्ध आहे का, मी पवित्र आहे का? मन पवित्र आहे पण तन पवित्र नाही. आणि तन पवित्र करण्यासाठी गोदावरीमध्ये जावं लागेल, पण मन पवित्र करण्यासाठी भक्ती मार्गामध्ये गेल्याशिवाय, भगवंताचं नामचिंतन केल्याशिवाय त्या तनाला, मनाला आपण पवित्र हे करू शकत नाही. म्हणून हे मन पवित्र करण्यासाठी आपल्याला गोरोबा काकांनी नामदेवराय सगळ्या संतांचे मडकं तपासायला सुरुवात केली. हे भाजले, हे भाजले, ज्ञानेश्वर महाराज झाले, मुक्ताबाई झाली, सोपान काका झाले. हे सगळं करत करत असताना जर मला असं वाटतं की गोरोबा काकासारखा व्यक्ती ज्ञानेश्वर महाराजांना जर भाजला असं म्हणत असेल महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. पण ज्या व्यक्तीला महाविष्णूचा अवतार म्हणले त्यांना भाजले अथवा न भाजले हे म्हणण्याचा अधिकार जर गोरोबा काकांना दिला असेल तर आज मला असं वाटतं की बाबा आज आपली जी संस्कृती आहे किती पवित्र आहे, किती उच्च आहे आणि किती श्रेष्ठ आहे. आणि अध्यात्म किती श्रेष्ठ आहे तर मला असं वाटतं बाबा कोरोना काळामध्ये आपल्याला सगळ्यांना जाणीव झाली. तुळशीचं महत्व काय आहे, वडाचं महत्व काय आहे, पिंपळाचं महत्व काय आहे आपल्याला कळालं की नाही? आपले पूर्वज वेडे होते असं आपण समजत असतो, पण आपले जर पूर्वज वेडे असतील तर प्रत्येक मंदिराच्या बाहेर वडाचं पिंपळाचा वट्टा बांधत नव्हते. बांधत होते का? कारण त्यांना माहिती होती बाबा या ठिकाणी ऑक्सिजनचं प्रमाण हे अतिशय जास्त आहे. तसं त्या ठिकाणी जोपर्यंत संतांच्या सानिध्यामध्ये जाणार नाही, म्हणून गोरोबा काकांनी तपासत तपासत त्या ठिकाणी नामदेवरायांपर्यंत आले. नामदेवरायांपर्यंत आल्यानंतर गोरोबा काकांनी नामदेवरायांना हे मडकं कच्चं आहे. नामदेवरायांना अतिशय राग आला की सर्व संत मंडळीमध्ये माझा अपमान झाला आणि गोरोबा काकासारख्या व्यक्तीने माझा अपमान करावा का, आणि एवढ्या संत महात्म्यामध्ये माझा अपमान करावा का, असं म्हणल्यानंतर आता तड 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 करत भगवंतापाशी गेले. भगवंतापाशी गेल्यानंतर भगवंतासोबत चर्चा झाली. भगवंताला घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि सांगितल्यानंतर भगवंतांनी सुरुवातीला नामदेवरायासारखं वाजवायला सुरुवात केली. नाही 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 नाही, हे चुकलेलंच आहे. गोरोबा काकांचं चुकलंच आहे, पण संत मंडळींचं सुद्धा चुकलेलं आहे. मग नामदेवरायांना थोडं समाधान वाटलं, मनाला थोडी शांतता भेटली आणि मनाला मनामधला जो राग आहे, मत्सर आहे, द्वेष आहे, थोडा थोडा कमी झाला. पुन्हा भगवंतांनी नामदेवरायांना प्रश्न विचारला, काय घडला होता प्रसंग मला एकदा सांगा. परत त्या गोष्टीची पुनरावृत्ती नामदेवरायांनी भगवंताला सांगितली. सांगितल्यानंतर भगवंत म्हणले, त्याच्यात काय चूक आहे मला नेमकं सांग बरं, नेमकं ह्याच्यामध्ये काय चूक आहे आणि तुला नेमकं काय चूक वाटलं ते मला तू सांग. आपल्याकडे एक पद्धत आहे. आता बऱ्याच माता भगिनी आहेत, इथं बरेच पुरुष मंडळी आहेत आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला आपापल्या घरामध्ये जायचंय जायचंय ना, आणि घरामध्ये गेल्यानंतर पुन्हा माता भगिनीचा रोष पुरुष मंडळीवर येऊ नये म्हणून मी आधीच त्याचं विश्लेषण करत आहे. आपण म्हणत असो की भाजी खराब झाली, वरण खराब झाले, बाई काय म्हणते, उगे गिळला गेले, सर चांगली भाषा राहते, बिचारीची अजिबात वाईट भावना राहणार. सकाळपासून एवढं मरमर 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 करून आगीबशी बसून, आता गॅस झाला हा भाग वेगळा, पण आगीबशी बसून सुद्धा मला एवढा त्रास सहन करून मी तुमच्यासाठी केले, सगळा मसाला कुटून टाकलो, सगळं केलं, तरी तुमच्या जिभेला चव नाही असं म्हणल्याशिवाय राहत नाही. आता प्रश्न असा आहे की आम्ही ब्रह्मचारी महाराज हे दृष्टांत देणार, तर तुमच्यासारखेच लोक हजारो लोक आमच्याकडे येऊन सांगणारे आहेत आहेत.